नमस्कार, अंजली किचनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहे झटपट आणि पटकन अशी डब्यासाठी ढोबळी मिरचीची भाजी. तर इथं आपण पाव किलो ढोबळी मिरची घेतली. ढोबळी मिरची छोटी छोटी आपण घेतलेली आहे आणि तिला आपण अशी कट करून घेतलेली आहे. बघा, अशा पद्धतीने आपल्याला ही ढोबळी इथे कट करून घ्यायची. एका ढोबळीचे आपण इथं सहा भाग पाडलेले आहेत. अशा पद्धतीची आपण स्वच्छ धुवून नंतर ही ढोबळी मिरची कट करून ह्यातलं बी काढून घेतलेले आहे. त्यानंतर त्यासाठी साहित्य लागणार आहे आपल्याला. दोन कांदे बारीक चिरून घेतलेत, एक टोमॅटो मोठा आहे तो बारीक चिरून घेतलाय. आपल्याला शेंगदाण्याचा कूट लागणार आहे अर्धी वाटी भरून, चार ते पाच चमचे आपल्याला इथं बेसन पीठ लागणार आहे, कोथिंबीर लागणार आहे आपल्याला इथं. मसाल्यामध्ये इथं आपण लाल तिखट घेतले एक चमचा, कांदा मसाला घेतला इथे एक चमचा, एक चमचा इथं मी गरम मसाला घेतलाय, अर्धा चमचा हळद घेतली, एक चमचा धना पावडर, पाव चमचा जिरं, लसूण आपण इथं बारीक चिरून घेतलाय आठ ते दहा पाकळ्या. त्यानंतर आपल्याला इथं कोथिंबीर लागणार आहे, फोडणीसाठी तेल पण ठेवली आपण जाड बुडाची. थोडं पाणी लागलं तर इथं आपण वापरणार आहे, तर पाणी घेतले आपण छोट्या लोटीमध्ये. कढई आपली आता इथं तापलेली, कढईमध्ये टाकूयात तेल. अगदी झटपट रेसिपी आहे, डब्यासाठी खूप छान आहे. तर इथं तेल टाकून झाले आपलं एक ते सव्वा पळी तेल टाकले आपण. आता आपल्या इथे टाकूया लसूण. लसूण थोडा परतला, यात टाकू जिरं पण वापरतोय आपण, अगदी नाही टाकला तरी चालेल. हिंग पावडर टाकली. आता लसूण आपला थोडा लाल झालाय बघा. आता त्यामध्ये टाकू आपण कांदा. दोन ते तीन मिनिटं आपल्याला कांदा येतो परतून घ्यायचा आहे चांगला. आपला दोन ते तीन मिनिटं चांगला परतलाय, कलर बदललाय बघा कांद्याचा आपला. आता ह्यामध्येच आपल्याला टाकायचे बेसन. फक्त दोन चमचे इथे बेसन वापरले मी, जास्त नाही वापरलं. आपल्याला बेसन इथे ह्याच्यामध्ये चांगलं असं परतून घ्यायचे. बेसनामुळे काय होतं की आपलं जे भाजी करणार आहे आपण ढोबळीची, त्याला छान अशी टेस्ट येते. त्यामुळे दोन चमचे आपण इथं बेसन टाकलेले. गॅस बारीक ठेवून चांगलं बेसन आहे आपल्याला हे चांगलं असं परतून घ्यायचे लाल कलर होईपर्यंत. तर इथं बघू शकता तुम्ही आपलं जे बेसन आहे ते छान असं परतून निघालेलं आहे. बेसन आपलं छान असं लाल झालेलं आहे बघा, छान असा कांद्यावर परतून निघालाय. ह्यातच टाकू आपण टोमॅटो.
तर इथं बघू शकता आपलं बेसन आहे ते फोडणीमध्ये छान मिक्स झालेलं आहे. कांदा टोमॅटो पण छान असा मिक्स झालाय. आपली फोडणी तयार झालेली आहे. आता ह्यामध्ये टाकते मी हळद, लाल मिरची, तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही तिखट वापरा, कांदा मसाला, गरम मसाला आणि सगळे मसाले आपण मिक्स करून घेऊया. झालेले आहेत. आपल्याला इथे ढोबळी मिरची ती ह्याच्यात टाकून द्यायची. वरून टाकू आपण थोडंसं चवीनुसार मीठ आणि ढोबळी मिरची ती एकदम आपण अशी छान अशी हलवून घेऊया. गॅस इथं बारीक ठेवायचा आपल्याला, मोठा गॅस अजिबात ठेवायचा नाही. आपण शेंगदाण्याचा कूट तो सगळीकडनं असा पसरून आपल्याला शेंगदाण्याचा कूट टाकायचा आहे, म्हणजे व्यवस्थित आपल्या भाजीला छान असा मिक्स होईल. त्यानंतर टाकूया कोथिंबीर. मस्त ही भाजी होती बघा, तुम्ही एकदा नक्की करून बघा डब्यासाठी. अगदी जी भरून आपण करतो त्याच्यापेक्षा पण खूप वेगळी आहे. मसाला ह्याला व्यवस्थित परतून निघतो आणि आतपर्यंत आपली जी ढोबळी जी आपण चिरली त्याच्यामध्ये जाऊन व्यवस्थित भाजी आपली छान चवीला लागते. ही सगळे मसाले वगैरे छान असे टाकून झालेले. आता ह्याच्यावर आपण थोडंसं इथं पाणी घेतलंय बघा मी, फक्त हाताने आपल्याला हे पाणी त्याचं कडेने टाकायचे, म्हणजे आपली ढोबळी येते छान अशी शिजली जाईल. आणि ह्याला आपण एक पाच मिनिटं झाकण टाकूया. पाच मिनिटं झालेले. इथे मी ढोबळी ढोबळी मिरचीमध्ये आज आपल्याला धना पावडर टाकायची विसरले, तर ती मी इथं वरून टाकून घेते. पुन्हा आपण छान अशी वर खाली करून घेऊया. व्यवस्थित वर खाली म्हणजे ढोबळ्या आहेत आपल्या फुटल्या जात नाहीत. आणि पुन्हा एकदा ह्याच्या आपण एक दोन मिनिटं झाकण टाकूया. दोन ते तीन झाकण आणि बघू शिजली तर इथं बघू शकता बऱ्यापैकी आपली ढोबळी इथे छान शिजलेली आहे. पुन्हा याला उलटी पालटी करून आपण व्यवस्थित असं वर खाली करूया, म्हणजे सगळ्या ज्या मिरच्या आहेत आपल्या त्या छान शिजल्या जातील. आणि पुन्हा एकदा याला दोन मिनिटं झाकण टाकूया. तर इथं बघू शकता आपली ढोबळी मिरची ती छान शिजली. आता झाकण काढून घेऊया आपण. गॅस मी इथं बंद केलेला आहे आता. आणि छान अशी आपली ही ढोबळी मिरची मस्त तयार झालेली आहे. आपण आता इथं काढायला घेऊया. तर इथं बघू शकता छान आपली मिरची मस्त अशी तयार झालेली आहे. आपण एका ताटात घेऊया इथं वाढायला.
तर इथं तुम्ही बघू शकता छान अशी ढोबळी मिरची आपण डब्यासाठी तयार केली. चवीला तर एवढी भारी लागते ना ही ढोबळी मिरची, तुम्ही एकदा नक्की करून बघा. आणि जर आजची ही माझी रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर पटकन माझ्या चॅनलवर नवीन असाल तर शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. धन्यवाद.